आमकां सगळ्यां दूख भोगला इतले दीस जे गोंयांत चलता पण ते आमी जाणो कित्याक पास चलता आणि कोण हे केलं पळय ते एका मनशाचे काबलू आम्ही सगळी वेगवेगळ्या एक आमक एकमेक धर्म पळय तो, तो आम्ही नको आम्ही सगळी नेणार पर्यंत आम्ही नेणार आसता आमकां सदांच जाणवाय जितली मेळटा तितली उणी म्हणून आम्ही कोणा एका मनशाक आणि दोगां मनशाक टार्गेट करचे न्हू हे एका मनशाचे काम न्हू हे शंभराचे काम असो पण आम्ही ते नको आमकां आमच्या मुखार दोरला एक मनीस आणि जाका आम्ही जाचे आम्ही अरेस्ट करू आम्ही अरेस्ट करूंक करूं मागता पूण ते आमचे करतो आमचे हे तो तोर न्हू आमचो लास्ट आमचो गोल तो न्हू आमचो गोल असा की ते आमच्या गोया राखपाक आमच्या गोया आमकां जाय कर्नाटक नाका भाव भू आम सगळ्यांचे कष्ट वळखतात रात आणि दीस जे आमचे तळपतात तसेच आमचे गोयचे भाव भयण आम्ही त्यांच्या सांगात असा आमक जेम पडना पण आम्ही त्यांच्या बरोबर वसना म्हणजे आम्ही त्यांच्या कष्टांटो घेणार असे न आम्ही सगळ्यांच्या वाटत सगळ्यांच्या क्वेश्चन वाटत घेता आमच्या मागण्यानी आणि हे मागणे आमका लोकांचे संपर्क करून दाखवपाची गरज ना आम्ही आम का आमच्या काल जाणी मागणे करू शकता आमका जाय या वेळार आमचो भावार वाढोच्या आमच्या जाफराशी शावेर आमका केन्नाच सोडचो ना आमका सदांच राखतलो आणि सांभाळतलो या वेळार गरज असली